आता आम्ही चाललो आहोत मल्हारी मार्तंडाच्या दर्शनाला. जय मल्हार. हळूहळू चाला, जय मल्हार बोला. आणि काय सीन झाला माहितीये का? आता मी सांगतो तुम्हाला, ब्लॉग बघितला ना, मारले ना ठेपा मारले. So hello guys, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या विथ नेहा पाटील यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आम्ही आहे तुळजापूरमध्ये आणि आता आम्ही चाललो आहेत जेजुरीसाठी. सकाळचे सात वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघतोय तुळजापूरवरून जेजुरीला जायला. तर खाली आमची बस वगैरे सगळी जाऊन रेडी राहिलेत. या आम्ही आम्हीच बाकी आहेत एवढ्या जणी. Hello, good morning. हे एवढ्याच जणी बाकी आहेत. आता आम्ही खाली जातो आणि तुम्हाला दाखवतो. चलो. आणि अजून एक, जर तुम्ही जेजुरी तुळजापूर सिरीजचे व्लॉग बघितले नसतील तर याच्या आधी आलेले तर ते आधी जाऊन बघा, मग हा व्लॉग कंटिन्यू करा. ही बघा आमची बस तिथे लागलेली आहे आणि या दोघींना मी बॅग आणायला ठेवले. चलो गाईज. आणि सुंदर अशी सकाळ विथ नेहा पाटील. ये चलो. तर आता आम्ही निघाले, म्हणजे बसमध्ये बसलोय. आता मी हॉटेल बघतोय कुछ तो नाश्ता करने के लिए. बघूया भेटते का नाही, भेटेलच.
A few inches later.
Finally finally hotel भेटले आणि आम्ही आता नाश्ता मागवलाय. नाश्ता आलेला आहे, मिसळपाव आणि पोहे.
गाईज, हे लोक खायला बसलेत. हा.
मस्तपैकी आमचा नाश्ता वगैरे करून झालाय. शिवनेरी मिसल, इकडे आम्ही मिसल वगैरे खाल्ले. पोहे पण, पोहे भारी होते, मिसल पण मस्त होती, पण मला थोडी तिखट लागले. क्या करू, लगता है तिखट. आणि आमची सगळी अजून नाश्ता करतात. बघा सगळी बसलेत दूर दूर तक. मंगला पाटील ही बैठे हुए हैं.
Two hours later.
Finally finally जेजुरीमध्ये पोहोचलेले आहे. जेजुरीचं गड पण दिसायला लागलेला आहे. थांबा दाखवतो. येलकोट येलकोट, जय मल्हार. जेजुरीला पोहोचलो, पण पहिला तर आम्ही चाललो जेवायला. चला चला जेवायला चला.
आम्ही लास्ट टाइम इकडे आलो, जेव्हा कडेपठारला आलतो ना तेव्हा पण इकडे आलेलो. तुम्हाला माहितीच असेल की लास्ट टाइम पण आम्ही शिवराज धाब्याला आलेले, तर आता परत इकडे आले जेवायला. आता बघू काही मागवले आम्ही, आता कसं येते कसं नाही. म्हणजे लास्ट टाइम तर त्याची चव बेस्ट होती, पण आता काय माहिती. फायनली आमचं जेवण आलेलं, असं टेम्पटिंग दिसते एकदम. हम्म, हे बघा एका थालीमध्ये केवढे पदार्थ. आय हाय. आणि काय सांगितले
एक थाली एकच माणसाने खायची.
आणि आमचे बघा काय, वाव, व्हेरी नाईस. गाईज आमचं जेवण झालेलं आहे. जेवण एकदम मस्त होतं. जेवली का तुम्ही जेवण? लास्ट टाइम पण इकडे एकदम मस्त मस्त. ही नवीन होती तुम्हा नाही, ही नवीन होती. तुम्हाला कसं लागलं?
A few moments later.
हे बघा आमचं हॉटेल मल्हार इम्पेरियल, त्याचीच चाललो आता आम्ही. बघतो रूम बिम जाऊन. चल बॅग काढ, चल. बॅग नाही घेतली ना, चालले. फायनली फायनली आम्हाला रूम भेटलेला आहे आणि आम्ही आता आहे रूम नंबर एकशे बारा मध्ये. हे बघा आमचा रूम. आल्या आल्याच त्याला कबाडी केला, एवढा चांगला होता. अरे इकडे कालोख करायला लागले. आणि ते आम्हाला ना इथे आम्हाला गॅलरी पण आहे. हे बघा इथे आम्हाला गॅलरी पण आहे. इथे आमची बस छान आहे. प्लीज रूम मध्ये आले आले सुरू झाले. तर गाणं बघा कोणतं लावले, आपलं मंगला पाटीलचं. बघा ये बघा, आम्ही गेल्या वर्षी जेव्हा आलेलो ना जेजुरी तुळजापूरचा तो शूट आहे आणि तो आता आम्ही मस्तपैकी इकडे बघतोय गाणं बिणं. ये नाचा ये. मग बघा आमच्या रूम मध्ये काय लावले, जो लास्ट इयर याच रूम मध्ये याच हॉटेलमध्ये जे प्रँक केलेलं ते व्हिडिओ बघायला लावले. तुम्ही जर यो व्लॉग बघितला नसेल ना तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देते, तुम्ही जाऊन बघा.
A few inches later.
So guys आता आम्ही रेडी झालेले आहेत. आता आम्ही चाललो आहेत मल्हारी मार्तंडाच्या दर्शनाला. आमचे जे कुलदेवताचे टाक आहेत ते घेऊन चालले देवाच्या भेटीसाठी. सगळ्यांची तयारी झालेली आहे, माझी पण तयारी झाली. आता चाललो खाली आणि खाली जाऊन बघते सगळ्यांना. चला बघा आमची कुलदेवताचे टाक आता आम्ही चाललेले आहेत जेजुरी गडावर घेऊन. म्हणजे सगळ्यांचं फोटोशूट फोटोशूट चाललंय आणि ऑलमोस्ट सगळेजण जाऊन बसमध्ये बसले आहेत आणि आता चाललेत. मी पण बसमध्ये जातो आणि आता आम्ही जातोय जेजुरी गडावर. चला आता मी तुम्हाला आमची सगळी मंडळी दाखवते. बोला येलकोट येलकोट, जय मल्हार.
पावलाय देव मला मल्हारी.
हे हे देव मला मल्हारी. देवाला अंगोली घालतान मल्हारी, देवाची अंगोली करतान मल्हारी.
अरे देवाला अंगोली घालतान मल्हारी, देवाची अंगोली करतान मल्हारी.
देव मला मल्हारी,
देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी,
गडाला नऊ लाख पायरी मल्हारी,
देवा तू नवसाला पावर मल्हारी,
देवा तू दावर दावर मल्हारी. देवाला अंगोली घालतान मल्हारी, देवाची अंगोली करतान
जय मल्हार,
अरे देवाला
मल्हारी.
जय मल्हार, जय कोट, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार, जय कोट. आता आम्ही महाद्वाराच्या इकडे आलेले आहे. आता मल्हारी मार्तंडाचा भंडारा आम्ही कपाला लावत आहे. आता आम्ही चालले म्हणजे चढायला लागलेत गडावर. आमचे देव घेऊन जे आहेत ते एकदम स्पीडशी चालले. ती जाम पुढे गेली आणि आम्ही अजून यायलाच, म्हणजे आम्ही मागे आहो जाम. हल्लू हल्लू. आणि अजून एक कमालीची गोष्ट दाखवते, थांबा. अरे आम्ही तर मागे रेलतो, ही आमची झेंडेवाली पण मागे रेले. ही काय अशी झेंडेवाली?
आम्ही शेवटचं सिग्नल.
हो चला आलो आलो. आम्ही मेन गेट आहे ना जो वरचा, तिकडे पोहोचलेत. ऑलमोस्ट आता वरती पोहोचतच आलेत आम्ही. फायनली फायनली वरती पोहोचलेले आहेत. येलकोट येलकोट. फायनली फायनली आम्ही सोन्याच्या जेजुरीमध्ये म्हणजे वरती गडावर पोहोचलेले आहेत. भारी वाटते एकदम. जेजुरी म्हणजेच आपल्या मल्हारी मार्तंड रायाची नगरी. अगदी भारी वाटते रात्रीचा व्ह्यू.
जय मल्हार. ये को ये कोट ये कोट सदानंदाचा. अरे येळकोट येळकोट सदानंदाचा. हळू चाला मुखाने जय मल्हार बोला, बाई हळूहळू चाला जय मल्हार बोला. लाईन एकदम मोकली मोकली आहे, आमचं दर्शन आता पटकन होणार आहे असं आम्हाला दिसते. एकदम फास्ट मध्ये चालले लाईन, भारी भारी. हे बघा पटकन आम्ही मंदिराच्या समोरच्या साईडला आलो. आई तुळजाभवानी मातेचं दर्शन घ्यायला चालले आता सगळे.
पाचशे
खंडेरायाचं खूप छान असं आमचं दर्शन आता झालेलं आहे आणि दर्शन करून आता आम्ही बाहेर आलेत आणि आता बघतो आमची माणसं कुठे आहेत सगळी, त्यांना जाऊन शोधतो. चला येलकोट येलकोट जय मल्हार.
जय मल्हार आनंदाचा.
तर आता येलकोट. तर आता आमचं दर्शन वगैरे झाले. आता अभिषेकाला गेलेत ना मध्ये, त्याच्यासाठी आम्ही इकडे थांबलेत. तर बघूया कधी येतात, तर तुम्हाला दाखवते. काही लोक तिकडे आहेत, काही लोक इकडे आहेत. ओम नमः शिवाय, ओम नमः पार्वती पते
हर हर
महादेव. पण घे, चला पटापट पाया पडा. जय मल्हार,
जय मल्हार.
जय मल्हार, परी मातेचा
विजय असो. सो गाईज, आता आम्ही प्रदक्षिणा मारायला चाललेत आणि काय
काय नाही, आता मी प्रदक्षिणा करून घेतो. आमची गँग पुढे गेले ना, आम्ही मगार रेले.
हो
चला नेहमीप्रमाणे आम्ही मागेच राहतो.
हो गेल.
अंगावरती शाल सदाही लाल म्हाळसा सुंदरी आरती करी देव ओवाळी नाना परी खोबऱ्याचा तुकडा भंडाराचा भडका भडकल ते भडकल बोल हजारी
येलकोट येलकोट सदानंदाचा विजय असो, विजय असो. तर आता आमचा अभिषेक, देवाचं दर्शन आणि सगळं काही इकडे झालेलं आहे गडावर. आता मी खाली उतरायला लागले. मग प्रवीण दादा, काय बोलायचं आहे तुला?
या वर्षी एकटा आहे, पुढच्या वर्षी जोड्याने येऊ.
येस, लगीन जमले ना, येईलच जोड्याशी. डिसेंबरला लग्न आहे आपले.
पुढच्या वर्षापासून दरवर्षी जोड्याने येऊ.
येस. वहिनी, तू ब्लॉग बघत असशील तर पुढच्या वर्षी तू पण असशील आमच्या जोडीला. आईला दे, आई बघा आपल्या, आई बघ, आई बघा आमच्या मस्त चालले. आणि आता आम्ही टाक घेऊन लागलो खाली उतरायला. चला चला, खूप भारी वाटते. हे बघा, बानाईची मेंढरं इकडे आहेत आणि इथे आहे बानाईचं मंदिर. आमची बघा सगळी बानाईचे मंदिर आणि पाया पडायला. बानाई माते की जय. आई, आमच्या आई आहेत ना, आई पालखीत बसून आल्या ना, कसं वाटलं तुम्हाला? हम्म आईचे थोडे पाय दुखतात ना, म्हणून त्या चढू नाही शकल्या, म्हणून ते पालखीत बसून आले. अरे तुम्ही कधी आले? ही बघा कोण कोण भेटली. हॅलो, येलकोट येलकोट, जय मल्हार.
A few moments later.
हे बघा, आता मी इकडे आले काय काय घ्यायला देवाचं सामान. तर हिनी एक अन्नपूर्णा देवीची मूर्ती घेतली आणि माझ्या पण एक बॅगेत आहे. मी घेतली तुळजाभवानीची मूर्ती. हे बघ काय दिसले.
गेम
मारू क्या मारू काढले का?
ये देख, ये तो खतरनाक
हे बघ, अजून सगळे बारकं बिरका.
ये रक्त निघलं.
ये बघ, काहीतरी ढोलक्या दिसल्या नाही का लागला वाजवायला. आजी पिसलेली आहे ना. आता आम्ही चाललेत बसमध्ये, म्हणजे बसवर, because रूमवर गेल्यावर आमचा आहे गोंधळ. आता गोंधळाला बघूया कसं काय होते, दाखवते मी तुम्हाला सगळं. चलो. रात्रीचे किती वाजले निम्या?
काय माहित, सात.
ए साडेआठ.
साडेआठ वाजले ना. तर काय गेलाय? चाय.
पाऊस पडलाय, मस्त थंडावा झालाय. एक गरम गरम चाय आणि बिस्किट मध्ये मस्त आपलं मूड फ्रेश होणार, मूड फ्रेश होईल एकदम सगळ्यांचा.
माना पण माझा चाय यायलाय. ओके,
एवा लागलोय, एवा लागलोय.
चाय गरम.
अरे याची पट्टी खोलली.
येवा लागलोय, येवा लागलोय.
पट्टी खोलली.
मस्त प्लान आहे.
बघा गाईज, समोर आमची बस आहे आणि ते आमच्यासाठी थांबले. आणि काय सीन झाला माहितीये का, आम्ही लागलेलो तिकडे चाय प्यायला आणि आम्हाला फोन येतोय म्हणून आम्ही काय सांगितलं, प्रवीण दादाचा प्रवीण दादाचा पाय पायाला टेप मारायला नेलं डॉक्टरचे, याचा पाय. आता बघा मी पर्यंत फास्ट चालून दाखव.
फटाफट चालून दाखव ना असं असं परत. नाही फास्ट हो, याला चालते देव कसं चालू?
म्हणजे आम्ही त्यांना ना गंडवले, पण त्यांना तर तेच जाऊन सांगणार आहोत का प्रवीण दादाचा टेपा मारायला गेलतो.
हा तुम्ही ब्लॉग मध्ये बघा टेप मारले खरंच.
तुम्ही आता मी सांगतो तुम्हाला, ब्लॉग बघितला ना, मारले ना टेपा मारले. चला तर आता मी बसमध्ये पोहोचले ना. व्हिडिओ कॉल बघा कोणचा आलाय, बघा मनस्वी वहिनीचा व्हिडिओ कॉल आलाय. हाय कर, जय मल्हार, जय मल्हार.
हाय करा हाय.
बघा आता आम्ही
गाईज आम्ही बिग बॉस
बिग बॉस बघायला काही तरी जा, बिग बॉस नाही सोडायचं. आता आम्ही पोहोचलेले आहेत आमच्या हॉटेलवर. काय काय आमचं सामान घेतले ते ठेवायला आले रूममध्ये. मग आता जातो लगेच खाली गोंधळाला.
नुसत्या बुगड्या, नुसत्या बुगड्या.
आता इथे ते लंगर तोडायला आले, म्हणजे ती कडी असते ना, ती तिथे लावले, ती तोडायला आले. येलकोट येलकोट, जय मल्हार.
तसं या भंडाऱ्यासारखा आमचा संसार आमचा संसार सगळ्यांचा सगळ्यांचा सोन्यासारखा पिवळा होऊ दे, सोन्यासारखा पिवळा सदानंदाचा.
ओम अथ श्रीकुलस्वामी खंडराय देवताय मंगला पाटील कुटुंब देवताय श्रीफलं समर्पयामि. हरे ओम प्राणाय स्वाहा, वाय स्वाहा, ज्ञानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यं समर्पयामि. शाकपाक नैवेद्यं समर्पयामि. तस्य श्रीमल्लारी म्हाळसाकांत मार्तंड भैरवदेवताय महानैवेद्यं समर्पयामि. डाव्या हातात नागफणी बंद करायचं, देवाला भरून नैवेद्य करायचं. अरे ओम या शक्तीचं पद उतरलं, तुळजाभवानी मातेचं पद उतरलं, करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबा मातेचं पद उतरलं, म्हाळसा देवीचं पद उतरलं, भानुदेवीचं पद उतरलं, कुलस्वामिनीचं पद उतरलं, महापूजेचं पद उतरलं, महाराजांना केलेल्या भंडार पूजेचं पद उतरलं, महाराजांना केलेल्या महाअभिषेकाचं पद उतरलं, महाराजांच्या केलेल्या आरतीचं पद उतरलं, महाराजांच्या केलेल्या तळी भंडाराचं पद उतरलं.
दत्ताला लाव.
येलकोट येलकोट सदानंदाचा कुलस्वामिनी तुळजाभवानी माते की, भैरवनाथ देव की, लक्ष्मी माते की.
रक्षक देव की मंगळ्या पाटील परिवाराचा कुलधर्म कुलाचार उत्सवाचा.
A few inches later.
आता गोंधळ वगैरे झालाय, आता मी जेवायला बसतो. दत्ता, सगळी पोरं जेवण वाढायला लागले. तर येस गाईज, आजचा दिवस खूप मस्त झाला. खंडेरायाचं दर्शन पण भारी झालं. त्याच्यानंतर आमचं जागरण गोंधळ पण मस्त झाला आहे. आणि येस, आजचा पूर्ण व्लॉग आणि आधीचे पण व्लॉग आणि अजून येणारे व्लॉग तुम्हाला आवडतात की नाही ते तुम्ही मला कॉमेंट्समध्ये सांगा. आणि येस, मी आजच्या दिवसाचा एंड इकडेच करत आहे. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये सांगा. तोपर्यंत बाय बाय.